महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ सोलापूर गट पुणे विभागाच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या कामगार महिलांचा सन्मान करण्यात आला.
ललित कला भवन इथं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विभागीय अधिकारी स्मिता वाघमोडे, बालाजी सरोवरच्या HR manager Nilganga Shinde यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या कामगार महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी Amraja Thite, Gopabai blood bank, Ruksana Bagwan, Ashwini रुग्णालय, गंगाक्का गुडूर, महाराष्ट्र राज्य वितरण, वैशाली बनसोडे, प्रिसिजन कॅम्पशॅफ्ट, मीरा गायकवाड, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना कविता घोडके पाटील म्हणाल्या की, अंगणवाडी सेविका सरपंच पदाच्या कालावधीत ज्या जिद्दीनं काम केलं तेच ध्येय घेऊन मी माजी आमदार दिलीप माने यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असून जागतिक महिला दिनानिमित्तानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनी झालेला आमचा सन्मान हे आमचं भाग्य आहे, असं कविता घोडके पाटील यांनी स्पष्ट केलं.
वर्षाखालील विद्यार्थ्यांना आकाशवाणीवर बालसभा करण्याचा मान मिळाला. भागायवाडीचे बिनविरोध सरपंच झाल्यानंतर 5 वर्षात विकास कामाबरोबर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, शाळा व आयुष्य केली. प्रगत तंत्रज्ञान आत्मसात करत शासकीय योजना राबवून सरपंच पर्व खुर्चीला सन्मान मिळवून दिला. पाणी फाउंडेशन, जलयुक्त शिवार, स्मार्ट ग्राम, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, दिंडी सोहळा, एकत्रित हळदी कुंकू समारंभ, अभ्यास दौरा असे उपक्रम राबवून काम करण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मदेवदादा माने बँकेत काम करत असताना एक कर्मचारी म्हणून कर्तव्य आहे ती पार पाडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. आजचा पुरस्कार आमचे आदर्श माताश्री मातोश्री देवी सुमित्रादेवी माने यांच्या चरणी अर्पण करते. स्वर्गीय दादा व बाई यांचे आशीर्वाद, माजी आमदार दिलीपराव माने यांचे मार्गदर्शनाखाली करेन हे ध्येय बाळगून काम करेन. आपण मला सन्मान केला याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानते.
प्रारंभी कामगार कल्याण अधिकारी समाधान भोसले यांनी प्रास्ताविकात सत्कारमूर्तींचं कौतुक केलं. आभार कल्याण निरीक्षक नागनाथ स्वामी यांनी मानले.